Sajiri, काय करतेस तू?
माझ्या आजीने मला एक शिवाजी महाराजांचा पुतळा गिफ्ट केलेला माझ्या बड्डेला. त्या पुतळ्यावरनं मला एक कल्पना सुचली. मी पेन्सिल आणि पेनने पहिले किल्ल्याचं ड्रॉइंग काढून घेतलं. नंतर त्याला ॲक्रेलिक कलरने गिरवलं. आणि मग हे जे बाकीचं जे सगळं मी केलं आहे, विटा, रस्ता वगैरे सगळं ज्या कलरचं केलं आहे, तो जळालेल्या अगरबत्तीच्या राखपासनं बनवलेला कलर आहे. त्याच्यामध्ये पाणी मिसळलं आणि ते मिश्रण मी इकडे रंगाला वापरलं आहे.
रंग म्हणून वापरलंस. अरे वा.
रंग म्हणून वापरलं आहे.
बरं.
आणि शिवाजी महाराज ह्या वाटेने येत आहेत. हा त्यांचा किल्ला आहे. हे मावळे आहेत त्यांचे. हा आपला आणि याला किल्ल्यामध्ये जायला खूप साऱ्या वाट आहेत. ही इकडे, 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 इकडे आणि वरती जी वाट आहे तिच्यावरती आपला ध्वज आहे आणि हे झाड आहे.
अरे वा, खूपच सुंदर साजिरी.
धन्यवाद.